बेस. आज येथे आपले कदम सर, त्यानंतर पाटोळे सर, आरेगावचे उपसरपंच, त्यानंतर जी कमिटी म्हणजे 15 मार्च 2024चा जो GR आहे, शून्य शिक्षकी शाळा आणि विद्यार्थी समायोजन या विरोधात जी मोहीम काढली त्याची कमिटी नेमलेली आहे आणि त्यासाठी उपसचिव म्हणून जे पाटोळे सर काम करतायत सर्वप्रथम त्यांचे आणि आपल्या किंजवडे गावचे आणि मेन म्हणजे आपल्या टेंबवली गावचे सुपुत्र आहेत ते आपले किरण टेंबुलकर सर, तर ते सर्वजण इथे आणि आपण सर्व इथे उपस्थित राहिला त्याबद्दल आम्ही आमच्या टेंबवली शिक्षण प्रसारक मंडळ याच्या वतीने आपले सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. खरोखर शासनाने जो हा GR काढलेला आहे त्याला खरोखर कुठेतरी वाचा फोडणं, कारण हा खरोखर अन्यायकारक आहे आणि गरिबांच्या मुलांनी शिकायचं कुठे? कारण बाहेरच्या देशाचा जर विचार केला तर जपान, नेदरलँड सारखे असेल तर ते एका विद्यार्थ्यासाठी देखील शाळा सुरू ठेवतात, ट्रेन सुरू ठेवतात आणि आपल्या भारत देशाची इतकी दयनीय अवस्था करून ठेवली आहे की मुलांचं शिक्षणच कुठेतरी बंद करायला चाललंय. आणि ह्या विरोधात आपल्याला एक आंदोलन करायचं आहे. आपले सचिव हे कदम सर आपल्याला मार्गदर्शन करतीलच, पण मी पण तुम्हाला सांगतो की 5 तारीखला मोठं आपल्याला आंदोलन करायचं आहे आणि त्यात आपण सर्वांनी सहभागी होणं ही अपेक्षा आहे. म्हणून मी माझे मनोगत थांबवतो. आता आपल्याला सचिव मार्गदर्शन करतील.
नमस्कार, मी माझं गाव आहे महेश पाटोळे नाव माझं. शाळा वाचवा आणि म्हणजे शाळा वाचवा या संदर्भात आपण जास्तीत जास्त उठाव घेणं हे गरजेचं होतं. या दृष्टिकोनातून आपण पहिलं पाऊल उचललं आणि या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि या आपल्या टेंबवली हायस्कूलमध्ये आम्ही आलेलो आहोत. आपल्या टेंबवली हायस्कूलचे जे चेअरमन आहेत त्यांचा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक ठिकाणी आभार मानतो. तसेच आपले कोल्हे सर हे या हायस्कूलचे मुख्याध्यापक आहेत होते पूर्वी, आता माजी मुख्याध्यापक आहेत सर, यांची आमची पहिल्यापासून ओळख आहे. तर आम्ही जो संदर्भ घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत संपूर्ण जिल्ह्याचा, की जिल्ह्यामध्ये 91 शाळा ह्या बंद होण्याच्या स्थितीमध्ये आहेत आणि 91 शाळा जर बंद झाल्या तर किती गोरगरीब मुलांचं नुकसान होणार हे सर्वांना या ठिकाणी माहित आहे. आणि या नुकसान होऊ नये या दृष्टिकोनातून 91 शाळा बंद होत आहेत. आपल्या देवगड तालुक्यातील 5 शाळा यामध्ये आहेत बाधितमध्ये, त्यामध्ये आरेश्वर हायस्कूल, आपलं टेंबवली हायस्कूल, तसंच साळशी हायस्कूल, पोळे हायस्कूल आणि गव्हाणे हायस्कूल अशी 5 हायस्कूल या ठिकाणी बाधितमध्ये आहेत. हळूहळू सर्वांचीच तशीच लाईन लागणार आहे की संच मान्यतेची जी मान्यता सरकारने 2024 मध्ये जो संच मान्यतेचा जो GR काढलेला आहे यामध्ये सर्वांचंच प्राथमिक शाळांचं तसंच माध्यमिक शाळांचं सुद्धा नुकसान या ठिकाणी केलेलं आहे. आणि या दृष्टिकोनातून शाळा वाचवा आणि गाव वाचवा अशा प्रकारची मोहीम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण राबवत आहोत. त्याचे अध्यक्ष आहेत संजय वेदुरेकर सर आणि मला सचिव म्हणून नेमलेलं आहे. तसेच आपली समन्वय समिती म्हणून किरणजी टेंबुलकर तसेच आपले सतीश कदम यांची नेमणूक या तालुका वाईज स्तरावरती केलेली आहे आणि ती जबाबदारी आमच्यावरती तालुक्याची जबाबदारी आहे. आणि आम्ही आता प्रत्येक हायस्कूलमध्ये आणि प्रत्येक गावागावामध्ये सरपंचांच्या भेटी आम्ही घेत आहोत आणि त्या लोकांना आम्ही सांगत आहोत की शिक्षणाचं महत्व काय आहे. जर एक शाळा बंद पडली तर आपल्याकडे जसं आपलं शरीर आहे, हृदय बंद पडतं, तशीच एक शाळा आहे आणि शाळा म्हणजेच आपलं हृदय आहे, ते बंद पडण्यासारखं आहे. जी
जे नवीन विद्यार्थी येणार आहेत त्यांना पण पुस्तकी ज्ञानासोबत आपले जे शिक्षक आहेत त्यांनी त्यांनी दिलेलं ज्ञान आहे, जे जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो दिला पाहिजे. कारण ऑनलाईन शिक्षण असतं, त्यामध्ये फक्त आपण बुकिश पुस्तकी ज्ञान घेतो, त्याच्यामुळे फक्त काही आपण पुढे काय करणार आहोत याचा काही दृष्टिकोन त्यांच्यामध्ये डेव्हलप होतो असं काही वाटत नाही. त्याच्यामुळे अशी शाळा टिकणं हे खूप महत्वाचं आहे.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.